Audio Jungle.
या अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड या भारतामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाचं प्रमाण इतकं मोठ्या प्रमाणात असतं. आणि महाराष्ट्रात म्हटलं, कोल्हापूर म्हटलं, आमचा दख्खनचा राजा ज्योतिबा, आई अंबाबाई, आई आमची कोल्हापूरची देवी टेंबलाबाई, या ठिकाणी ओढ्यावर रेणुका असेल, एक तेल घालायची एक फार पूर्वीपासून परंपरा आहे की आपण त्यामध्ये देवावर तेल घालतो, तर हे सुद्धा हे थांबलेलं आहे. आमच्या माता भगिनींना वावर करण्यासाठी जो उत्साह आनंद जो येतो, खरोखरच आमच्या माता भगिनी या नऊ दिवसामध्ये खरोखरच ह्या आई जगदंबेची इतकी मनोभावी सेवा करतात. ती या ठिकाणी जरी थांबली असली तरी घरामधून आपण विविध सोशल मीडिया असतील, विविध चॅनल्स असतील, आज आई अंबाबाईसुद्धा लाईव्ह दर्शनची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर माझीसुद्धा माझ्या कॉलनीतील आम्ही ज्यावेळी महिलांनी मला विचारलं की यंदाचा कसा कार्यक्रम आहे, तर मी त्यांना सांगितलं की आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी गर्दी न करता मनापासून मनामध्ये भक्ती ठेवून आपण या ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा करायचा आहे. कुणीही तेल घालायला जाऊ नका, घरातून आपल्या घरामध्ये जाऊन आपल्या देवाची पूजा अर्चा करा. कारण आज एक माणूस म्हणला की मी गेल्यावर काय होतंय, तर असा सगळ्यांनी विचार केला तर परत तीच गर्दी या ठिकाणी होणार आहे. आणि परत आपल्याला जे पूर्वी आपण मार्चपासून सोसले ते आता आपल्याला सोसायचं नाही आहे. आई महालक्ष्मी आता आलेली आहे, सगळ्या ठिकाणी घटस्थापना झाली आहे, विराजमान झालेले आहेत. स्त्री शक्तीचं एक महा आदिमाया रूप या ठिकाणी आलं आहे. नेहमीच लेकरांना या ठिकाणी सांभाळून घ्यायचं जे असते ते आई करते आणि खरोखरच कोरोनापासून आपण मुक्त होऊ असं दिसतंय. आणि ज्या स्त्रियांसाठी हा जो उत्सव आहे, तर ह्या स्त्रियां माझं मत आहे की जर कोणाला नवरात्र उत्सव खरोखर मनापासून साजरा करायचा असेल तर एखादी एखादी साडी आपण एखाद्या गरीब महिलेला दिली तर ती आपल्या देवाच्या चरणापर्यंत पोहोचली. एखाद्या गरीब उपेक्षित कुटुंबाला आपण जो जो नवरात्रामध्ये आपण महाप्रसाद करतो अष्टमीला, आता आम्ही ठरवलंय या वर्षी जो आम्ही नवरात्रामध्ये जो प्रसाद करत होतो, जे जे आम्ही करणार आहे ते आम्ही सर्व या ठिकाणी ज्यांना गरजून आम्ही वाटणार आहे. त्याचबरोबर माझी कुटुंब माझी जबाबदारी म्हणून एक जे शासनानं कार्यक्रम केला आहे, तर आम्ही फुलेवाडी आरोग्य केंद्रामधील डॉक्टरांशी व नर्स लोकांशी संपर्क साधला आहे. त्यांना आम्ही यावर्षी मास्क आणि साबण त्यांना आम्ही या दोन चार दिवसामध्ये देतोय. आणि ह्या माझी पुन्हा एकदा विनंती आहे माय मराठीच्या माध्यमातून की आपण सर्वांनी घरी बसूनच नवरात्रोत्सव साजरा करूया आणि प्रशासनाला व पोलीस प्रशासनाला, महापालिका प्रशासनाला सर्वांना साथ देऊया. कारण गेली एकवीस वर्ष इतकी आमची चांगली परंपरा होती गेली वीस वर्ष, आम्ही सुद्धा या ठिकाणी दोन पावलं मागं आलोय. तर प्रत्येकाने रिंग रोडच्या मंडळांना सुद्धा आम्ही आवाहन केलं की कुणीही मोठ्या प्रमाणात करू नका. माझे नेते असतील महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री माननीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब.
नमस्कार, मी वैष्णवी किरण पाटील. सर्वप्रथम My Marathi या चॅनलचे अभिनंदन आभार मानते, कारण त्यांनी मला हे दोन शब्द बोलण्याची संधी दिली. सर्वप्रथम मी महालक्ष्मी नवरात्र उत्सव कमिटी यांना सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या शारदीय उत्सव नवरात्राच्या शुभेच्छा देते. या या वर्षीचा फरक आणि मागच्या वर्षी मागच्या वर्षीचा फरक खूप हे वेगळा आहे, कारण यावर्षी शासनाने सांगितले आहे की यावेळी आपण सर्व पालन करायचं आहे, दांडिया वगैरे काय ठेवायच्या नाही. स सहा महिने आम्ही एवढे सुट्टी सुट्टीमध्ये होतो, पण आता आम्हाला शाळा सुरू करावी शाळा सुरू करावी एवढेच मी सरकारांना हे करते की माझी विनंती आहे की पहिल्यांदा शाळा सुरू करावी. पुढच्या वेळेस आम्ही अजून जोराने नवरात्रोत्सव साजर साजरा करणार आहोत. यावे यावेळेस एवढा साजरा करणार नाही, पण पुढच्या वेळेस आम्ही खूप मोठ्याने साजरा करणार आहोत. मी एवढेच बोल.
नमस्कार, मी अनुराधा संजय वनकुद्रे. मी आ, प्रथमतः इथे सर्वांचं महालक्ष्मी नवरात्रोत्सव मंडळातर्फे सहर्ष स्वागत करते. My Marathi या चॅनलकडून हा जो उपक्रम राबवतोय त्याबद्दल त्यांचं अगोदर अभिनंदन करते. तर मला अगदी छोट्या प्रमाणामध्ये माझे किरणदादांनी सगळं सांगितलेलंच आहे या नवरात्रोत्सवाबद्दल, पण मी अगदी छोट्या प्रमाणामध्ये माझं मत व्यक्त करणार आहे आज. तर गेली वीस वर्ष आम्ही हा नवरात्र उत्सव साजरा करतोय अगदी जोमानं. हजारो स्त्रिया इथे दांडिया खेळतात, विविध उपक्रम राबवले जातात. पण यावर्षी जी महामारी आलेली आहे, जे आपल्या कोल्हापूरमध्येच नव्हे तर अख्ख्या जगावरती जे संकट आलेलं आहे, तर त्याचा सामना करण्यासाठी म्हणून आम्ही आज एक वेगळं पाऊल उचललेलं आहे. जे शासनानं नियम घालून दिलेले आहेत तेच आम्ही पाळत, तेच आम्ही पूर्ण करत आम्ही एक वेगळा उपक्रम यावर्षी राबवायचा ठरवला. नवरात्र उत्सव तर आम्ही साजरा निश्चित करणार, त्यात काय आम्ही त्रुटी ठेवणार नाहीये. पण आम्ही यावर्षी दांडिया हे ते काहीच न साजरं करता आम्ही काही महालक्ष्मीचे स्तोत्र असतील, अष्टक असतील किंवा काय असतील, तर सर्व महिला बसून आम्ही त्याचं पठण करतोय. तर आम्ही हा नवीन उपक्रम यावर्षीपासून चालू केलेला आहे. तर या उपक्रमामुळे काय होणार आहे, तर आपल्या बरोबरच्या लहान मुलांना सुद्धा त्यातून एक चांगली संस्कृती निर्माण होणार आहे. तर हा आमचा छोटासा प्रयत्न यातून झालेला आहे आणि तो आम्ही निश्चित या सक्सेस करूच या महालक्ष्मी याच्यामधून, अं, नवरात्र उत्सवामधून. बाकीचे आम्ही काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील त्याला फाटा देत आम्ही अनु शासनाने जे आम्हाला नियम घालून दिलेले आहेत त्या पद्धतीनेच आम्ही नवरात्र उत्सव यावर्षी साजरा करणार आहोत आहोत. तर आम्ही कोणतंही या इकडे यावर्षी दांडिया असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कोणत्या स्पर्धा असतील, तर आम्ही काहीही यावर्षी करणार नाही आहोत. तर एवढंच मला सांगायचं होतं. आणि आम्ही इथे वेगवेगळे उपक्रम अगदी जे छोट्या प्रमाणात आम्हाला करता येतील महिलांना इथे बसून, तर तेच आम्ही फक्त करणार आहोत. नित्यनियमाची आरती वगैरे अगदी साध्या पद्धतीनं करणार आहोत. तर असं नवरात्रोत्सव आम्ही साजरा.
नमस्कार. सर्वप्रथम महालक्ष्मी नवरात्र उत्सव कमिटीतर्फे सर्वांना शारदीय उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी रुपाली जानकर. गेली कित्येक वर्ष झाले ते मी लहानपणापासून खेळायला येते, अगदी मी पहिलीत असल्यापासून. आज बा आता मी बारावीला आहे तेव्हापासून मी खेळायला येते. पण दरवर्षी जी खेळण्यात मज्जा असते ती आता ह्यावेळी नाही आहे, कारण अख्ख्या जगावर कोल्हा अख्ख्या जगावर कोरोनाचं संकट आलेलं आहे. दरवर्षी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांसाठी होम मिनिस्टर, छोट्या मुलांसाठी संगीत खुर्च्या, लकी ड्रॉ या पद्धतीने आम्ही इथे कार्यक्रम साजरे करतो. पण यावर्षी या कार्यक्रमांना आळा देत आम्ही साध्या पद्धतीने इथे कार्यक्रम साजरे करणार आहोत. यावेळी दांडिया नसेल, पण नित्यनेमाने देवीची आरती असेल, देवीचे पठण असेल, अष्टके असतील, या पद्धतीने आम्ही इथे साजरे करणार आहोत.
Audio Jungle.